कुंतीला श्रीकृष्ण महाराज प्रसन्न झाले आणि म्हणता, आत्या काहीतरी माग. ती म्हणते, देवा अरे तुझ्या प्रसादाने सगळं काही आहे, सगळं माझ्याकडे आहे बघ, द्यायचं तर मला दुःख दे. देव म्हणाले, हे काय मागितलं तू? काही वैभव मागावा, काही मुलांकरता राज्य मागावं, काही प्रदेश मागावा, काही सोन्या चांदीचे दागिने अलंकार मागावे, हे काय मागितलं दुःख? आपण तर सुखाच्या अपेक्षित आहोत. जीव म्हणजे सुखाचा अपेक्षित आहे, सुख पाहिजे. पण आमचे सर्वज्ञ म्हणतात, सुख साधने देव न पविजे नायका. सुख साधनाने देव प्राप्त होत नाही. तुम्ही सुखी आहात ना घरी, त्याच्यामुळे तुम्ही घर सोडत नाही. जेव्हा दुःख प्राप्त होईल ना, मनुष्य घर सोडणार आहे. घरी मुलाबाळांच्या लाता बसतात ना, मग घर सोडावंसं वाटतं. घरी काही कटकट सुरू होते ना, मग घर सोडावंसं वाटतं. जसा जसा जीव सुखामध्ये आहे त्याला घर सोडावंसं असं वाटत नाही. म्हणून भागवतामध्ये श्लोक आहे, ज्या जीवावर परमेश्वराची परम कृपा होते, असीम कृपा होते, यस्यानुग्रहम इच्छामि तस्य वित्तम हराम्यहम आपदा शोक कष्टम च. पाप दुःख पदे पदे, पाप वगळा, दुःख पदे पदे पावलो पावली आहे, आपदा आहे, त्रास आहे, कष्ट आहे, क्षणोक्षणी त्याच्या जीवनामध्ये येत असतात. ज्याच्यावर परमेश्वराची असीम कृपा आहे. आपल्याला वाटतं माझं वैभव होतं, माझं सुखी संपन्न घर होतं, माझं गेलं कसं? शांताबाईचं आहेत, वसमतीकार शांताबाईचा. हिचं जीवन चरित्र बघा, तुमचं काहीच नाही हो, काहीच नाही आहे, तुमचं दुःख काहीच नाही आहे. गुण्या गोविंदाने नांदत असलेली शांता, तिचं माईबाई नाव आहे. वैभव अफाट आहे, कुळवाडी आहे, सगळं आहे. पती सरला, मुलाच्या आशेने जगू लागली, मुलगा पण सरला. जावायच्या अपेक्षेने जगत होते, जावाई पण सरला. बघा कसं संकट लागोपाठ येतंय, लागोपाठ येत आहे. दुसऱ्या जावयाच्या अपेक्षेने जगत होते, कोणाचा तरी आसरा घेऊन राहतो आपण. दुसऱ्या जावयाच्या अपेक्षेने जगत होते, दुसऱ्या जावयाने तर मुलगीच काढून दिली घराच्या बाहेर. तिला कावरे लागत होते, फीट येत होती दिवसातून पंचवीस तीस वेळा. दुःखाक्रांत झाले. बरं, काहीतरी सगळं गेलं, माणसाचा आधार गेला, काहीतरी पैसा अडका धन दौलत पाठीमागे ठेवून गेला ना, त्याचं मेल्याचं काही वाटत नाही बायांना, माणसांना.
परंतु ते पण गेलं ना हो. कुळवाडी रावळी जमा झाली. तेव्हाची स्थिती परिस्थिती अशी होती की माणूस जर त्याला वारीस नसेल तर ती इस्टेट जमा होत आहे. किंबहुना काहीतरी कर्जबाजारी झाली आणि सगळं जमा झालं राऊळ दरबारी, घराची बेघर झाली. साधं दुःख आहे का? यामध्ये एवढं दुःख आहे का तुम्हाला कोणाला आहे का? एखाद्याचा पती सरला असेल पण मुलगा आहे, एखाद्याचा मुलगा सरला असेल पण जावई आहे, एखाद्याचं सगळंच गेलं असेल पण पैसा अडका घरदार तुमच्याकडे आहे, घराच्या बाहेर बेघर नाही तुम्ही, आहे का? हिच्याकडे तर काहीच नाही आहे. दुःखाक्रांत झालेली माई आरंबळली, संसार नकोसा वाटायला लागला. काय करावं? एक पोटाशी बांधेल म्हणे, एक पाठीशी बांधेल आणि लगेच गोमतीमध्ये संपवून टाकायचंय, मला जगायचंच नाहीये, जगायचंच नाहीये. अशा विचाराने निघालेली माईबाई पैठणपर्यंत पोहोचली. द्वारकेला पव्हा चालला होता. यात्रेकरूचा जत्था दिंडी द्वारकेला निघालेली होती आणि त्या संघातही माईबाई, शांताबाईसा, माईबाई, एकाईसा आणि जसमाईसा या तिघी माई लेकी निघाल्या. क्रम दर क्रम मुक्काम करत करत पैठणला पोहोचल्या. सारंग पंडित तिचे भाचे होते, त्याला भेटायला गेली. चला भाऊ, जाता जाता आपल्याला मरायचंच आहे, पुन्हा कशाला वापस यायचं, तेवढी भेट घेऊन जाऊ त्याची. आणि आणि त्याने विचारपूस चौकशी केली. ती म्हणते, बाबा रे, काहीच राहिलं नाही माझ्या संसारामध्ये. माझा संसाराचा कळस होता ना, तो संपूर्ण खचलाय, ढासाळलाय, आता जगणंच कठीण झालेलं आहे. आता मला कुणाचाच आधार नाही या जगामध्ये, कुणाचाच आधार नाही आहे. अगं म्हणे, मरायला चालली? हो, मरायला चालली ना म्हणे. मर मरायला चालली, हरकत नाही, मी तुला थांबवणार नाही, मी तुला थांबवणार नाही, पण जाते ना द्वारावतीला, एक पोटाशी बांधणार, एक पाठ्याशी बांधणार म्हणते ना तू. जाताना माझे स्वामी तिथे आहेत, आमचे देव तिथे आहेत येळापूरला, जाऊन त्यांना भेटून घे. आणि स्वामींची वाट सारंग पंडितांनी दाखवली. मुक्काम दर मुक्काम दिंडी पदयात्रा येळापूर बेरूळ इथे पोहोचली. चतुर्वेदाच्या मठामध्ये सर्वज्ञ बसलेले आहेत. स्वामींनी वेद संक्रमण एवढा फाट केलेला आहे की संपूर्ण जनसमुदाय सर्वज्ञांच्या भेटीशी येऊ लागला. राजे महाराजे, अधिकारी पदाधिकारी सगळे सगळे येत होते दर्शनाला. दांडीसी दांडी अडे, एवढी गर्दी म्हणजे पालखीला पालखी अडत होती रस्त्याने. याची पालखी, त्याची पालखी, त्याची पालखी, तिची पालखी, हे तो तो येतो. जसं गाडीला गाडी अडताना पार्किंगला जागा राहत नाही, तद्वत दांडीची स्थिती झाली. तेव्हा दांडी पालखी हत्ती अंबारीवर लोक येऊ लागले, सर्वज्ञांचं दर्शन घेऊ लागले. चतुर्वेदाच्या मठात अफाट गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. राजे महाराजे लेईले नेसले, अगदी वैभव संपन्न घरातले.
गोसाव्यांच्या दर्शनास ओळगेस बसलेले आहेत. अशा वेळेस माई विचार करते, कोण बरं गोसावी, कोण स्वामी आहे त्याच्यामध्ये? सगळेच तर अगदी अलंकार भूषणे वैभव संपन्न दिसतायत. आणि सर्वज्ञांनी तिचा भाव जाणला आणि तिला म्हणतात, माई या अशा या, असं या. आणि श्रीकराचा अनुकार केला. आली बसली पुढा, देवाचा श्रीकरच पाहत बसली. डोळे दिपून गेले, डोळे पाण्याने डबडबून गेले. काय पाहताय बाई? ना देवा तुमचं श्रीकर पाहते ना म्हणे बाबा, हा तुमचा श्रीकर आहे ना, असाच माझ्या मुलाचा हात होता ना हो, तुमच्यासारखाच गोरा गोमटा होता, उंचा ढीग होता, तुमच्यासारखाच दिसायला होता माझा मुलगा. आणि सर्वज्ञांकडे बघून सर्वज्ञांकडे बघून तिच्या मुलाची तिला आठवण होत आहे बघा, मुलाची आठवण होत आहे. रडू लागली, डबडबून डोळे गेले. बाई तुमच्या पुत्रा हो, असं सर्वज्ञ शांताबाईसा प्रती माई प्रती म्हणाले. त्या दिवशी थांबली देवाच्या जवळ, चरणोदक घेतलं, सगळी करुण कहाणी सर्वज्ञांच्या पुढे सादर केली. देवा पती होता तो सरला, मुलगा सरला, जावई सरला, मोठी मुलगी तिला कावली लागत होते म्हणून घालून दिलं, घराच्या बाहेर काढून दिलं, हकलून दिलं. असा माझा संसार, मी एक पोटाला बांधेल, एक पाठीला बांधेल आणि मी गोमतीमध्ये जीव देण्याकरता निघाली बाबा, जीव देण्याकरता निघालेली आहे. हे करुण कहाणी शांताबाईसा माई आमच्या सर्वज्ञांना सांगते. स्वामी बाईसांना म्हणतात, बाई चरणोदक द्या. चरणोदक द्यायला लावलं. बघा ताकद किती आहे ते चरणोदकामध्ये. चरणोदक दिलं. स्वामी म्हणाले भीतरी घ्या, शिंपा, तुमच्या लेकीवर शिंपा, अंग शिंपा. गेली तसंच केलं, आपण घेतलं आपल्या वाट्याचंही मुलीवर शिंपलं. आणि दिवसामधनं वीस तीस वेळा जी फीट येत होती, लोळत होती गडगडा, फीट येणाऱ्या माणसाला असं जमिनीवर कोळसंगळा खात होतो, तोंडातनं फेस येतो बघा. आणि तिला तीस वीस वेळा यायचं, ते एकही वेळा फीट आली नाही, न सुद्धा चरणोदकाने. आणि शांत झाली. दुःखाने आरंभलेली माई आता देवाच्या दर्शनाने एकदम स्थिर झालेली आहे, स्तब्ध झालेली आहे. दुसरा दिवस उगवला, दर्शनास आले. स्वामी म्हणाले, बाई दिंडी चालली, यात्रा चालली, तुमचा पव्वा निघालेला आहे, जाणार नाही?
जाणार नाही का? जा की तुम्ही. ना बाबा, तिकडे कृष्ण पाहायला चालली होती ना, मला कृष्ण इथे भेटला, मला काय करायचंय तिकडे? आता या श्री नाचे वाचोनी कवनी ठाव नाही. आणि तिथेच थांबली, तिथेच थांबली. सगळं दुःख निघून गेलेलं आहे. विधी विहित केला सर्वज्ञांनी. बाई येत मास दिस बोरी बाबळी शिंपावी, बोरीच्या झाडाला पाणी टाका, बाबळीच्या झाडाला पाणी टाका, ओल्या पडदणीसी आंघोळ करायची, ओली पडदणी घालून त्या बोरीच्या आणि बाबळीच्या झाडाला पाणी घालायला लावलं. काय आवश्यकता होती पाणी घालायची? काही आवश्यकता नसतंय. कर्माचा नाश सर्वज्ञांना करून घ्यायचा असतो. कर्म चिकट असतात, कर्म सुटत नाही व्यापार केल्याशिवाय. आणि आपल्याला तर वाटतं बरं आहे, आयतं ताट आलं, पाट आलं, ताट सगळं झालं, बरं झालं. नाही, किती मोठे व्हा कसे व्हा, व्यापार केल्याशिवाय आणि सेवादास्य केल्याशिवाय तुमच्या कर्माची सूटच नाही. किती ब्रह्मविद्या तुमच्याकडे असू द्या, किती वैराग्य असू द्या, किती सेवादास्य असू द्या, पण ते सेवादास्य परमार्गाचं असलं पाहिजे तर तर कर्माचा नाश होतो. आणि शांताबाईसाला माईला सांगितलं, माई ओल्या पडदणीसी दररोज या बाबळीला आणि त्या बोरीला पाणी घालत चाललं. एक मास एक महिनाभर पाणी टाकायला सांगितलं. हडा गदल्या पापा पुरश्चरण करे असा जो परमेश्वर आहे. शांताबाईचे कर्म येथून जाळीता जळते ना, त्याचे चरणोद हस्तोदक हातावरी घेतले. बाई येथून तुमचे कर्मे नासी जाते, साता जन्माची कर्मे नसली तर देवाने, साता जन्माची कर्मे नसली. शांताबाईचा असं नामकरण तिचं केलं देवाने. शांत झाली सर्वज्ञाच्या दर्शनाने आणि स्वामींजवळच राहिली. देवाने सांगितलं तसंच आचरण केलं, तसंच केलं. बाई नवे वस्त्र न नेसावे, नाही अपेक्षा केली नव्या वस्त्राची. एकी भिक्षा न करावी, बसून कोणाच्या घरी जेवत नाही बसले, भिक्षा मागूनच जेवले. अलंकार भूषण हे सगळा सगळ्याचा त्याग केला. संबंधियांना भेटावे, चुकून सुद्धा संबंधियाच्या घरी गेली नाही. आपलं तर आज संन्यास घेतलं की उद्याच लगेच घरी चुलीजवळ. अरे काय आहे याला संन्यास? हा संन्यास नाही आहे, ही दीक्षा आहे फक्त. अनुसरण त्याला म्हणतात. येथ आधीन होईजे, येथोनी म्हटले की जे ते अनुसरण. मुलगा सरला, पती सरला, कोण सरो कोण मरो कोण जगो, कोणी जन्माला येऊ का मेलेत तरी घराचं तोंड पाहायचं नाही, थुकलं त्याला चाटत बसायचं नाही, त्याला अनुसरण म्हणतात. आणि आपण नुसतं वस्त्र धारण करतो आणि म्हणतो मी अनुसरलो. अरे कसले अनुसरलात तुम्ही? कसलं अनुसरण आहे? संबंधियाचा संबंध तो विशेषतः त्याज्य. दुरूनही अंतकरणी आठवण करायची नाही त्या संबंधियाची, ममता पूर्ण तोडून टाकायची आहे.
नागदेवाचार्यांची माता आश्रममध्ये होती, परंतु मातेच्या दृष्टीने कधीच त्यांच्याकडे बघितलं नाही. तिला घालायला वस्त्र नाही आहे. श्रीप्रभू म्हणतात अरे वस्त्र आणा, अवयवला वस्त्र घे, वस्त्र घे, म्हणून वस्त्र घेतलं. लोकांना वाटेल की बाबा आपल्या मातेला वस्त्र घेतलं. ते म्हणतात खावया घाटेसी खावया लोट नाही, मी वस्त्र नाही, श्रीप्रभूंनी घ्यायला सांगितलं. माता म्हणून तिच्याकडे कधीच बघितलं नव्हतं. तसं असलं पाहिजे माणसांनी, तसं आचरण आपलं असावं तर परमेश्वर आहे. नुसता चोला भगवान का डाल लिया है, नाम नहीं, सिमरन नहीं, सेवा नहीं, दास्य नहीं, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा. कर्मों का नाश करना है तो सेवा दास्य से ही होने वाला है. ऐसे बैठे हुए पोथी सुन रहे हो, कीर्तन प्रवचन में बैठे हो, कुछ नहीं होता आपसे, सेवा दास्य नहीं होता, कुछ नहीं होगा. कर्मों का नाश चाहिए तो सेवा दास्य करना चाहिए. सेवा केली शांतीने, सेवा शांताबाई सानी केली श्री प्रभूंची, कोणाचीच अपेक्षा केली नाही, कोणाचीच आज अपेक्षा केली नाही. देव प्राप्त झाला. देवाच्या मुखातून उद्गार निघाले, इथूनही म्हणितले ते म्हातारी एसीची घडले. आम्ही सांगितलं ते शांताबाईसालाच घडलेलं आहे. आणि तसे उद्गार आपल्याविषयी असावेत. हिला कशाने प्राप्त झालेलं आहे? शांतीला शांतीचा पाटा कशाने मिळालेला आहे? माई तिचं नाव होतं, शांताबाईसा का झालं? शांत झाली देवाच्या ठिकाणी. देवाचं सेवादास्य केलं, स्वामींचं, श्री प्रभूंचं सेवादास्य केलं, देवाने सांगितलं तसं आचरण केलं म्हणून झालं. हे जर प्रपंचामध्ये सुख असताना तिला नवरा जिवंत असता, पत पोरगा जिवंत असता, जावाई जिवंत असता, धन दौलत इस्टेट बंगला जसतं तिच्याकडे, तर ती सोडू शकली नसती. ज्याच्याकडे परमेश्वराची असीम कृपा होते ना, ज्याच्यावर परमेश्वराची कृपा होते त्या जीवाचं सगळं घालतात परमेश्वर, वाढवत नाही, वाढवत बसत नाही, त्याला दुःख देतात, दुःख देतात आणि त्या दुःखाने परमेश्वर प्रपंचाच्या बाहेर काढतात बघा. म्हणून तर म्हणतात ना, कोणती म्हणते देवा द्यायचं तर दुःख दे, आणि आपण म्हणतो देवा मला दुःख देऊ नको, सुखात ठेव बाबा, सुखात ठेव मला. आहे काय नाही? सुख साधने देव न पविजे नायका. अवसा होती, तिला व्यापाराला लावलं ना, हा, मीच दिसते का तुम्हाला इथे? हे सगळे बसलेले आहेत नसुदे, काही करत नाही, काहीच करत नाही, नुसते खातात तीन टाइम, आणि मीच दिसते का व्यापाराला? म्हणतात आचार्य तयाचा धर्म, जो आचरण करेल त्याच्याकरता धर्म आहे, आणि जो आचरणच करेल ठग आहे त्याला काय सांगत बसायचं आहे? सुख साधनाने देव प्राप्त होत नाही.
बऱ्याच ठिकाणी वचन उच्चारलेलं आहे, हे का नाही? म्हणून स्वामी सांगतात त्यानुसार आचरण ठेवा. श्रीकृष्ण महाराज प्रसन्न झाले आणि तिने दुःख मागितलेलं आहे. म्हणून तुमचं दुःख काहीच नाही हो, काहीच नाही आहे. दुःख असेल ना तर विसरून जा, हे दुःखच नाही आहे तुम्हाला, दुःखच नाही आहे. म्हणून आपण.